नमस्कार मित्रांनो, मी अनुजा लोहार. आजकाल प्रत्येक व्हिडिओच्या मागं आहे ना काहीतरी बोलावं असं वाटतंय, आधी ते सांगते. आजकाल प्रत्येक व्हिडिओच्या मागं बघितलं ना, व्हिडिओ चांगले आहेत, कंटेंट चांगला आहे, काहीतरी शिकण्यासारखं आहे, बोलण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे, चर्चा करण्यासारखी आहे, सगळं आहे. आणि कमेंट सेक्शन ऑन केल्याच्या नंतर असे घाणघाण कमेंट येतात, काहीही त्या कमेंटांचा आणि त्या व्हिडिओचा काहीही संबंध नसतो, तरी वाईट कमेंट. म्हणजे आजकाल लोकांची वृत्ती कशी झालेली आहे, वरती व्हिडिओ काय चालू आहे, तो खाली कमेंट काय टाकतोय. लेडीजही त्याच्यामध्ये फास्ट आहेत आणि माणसं तर आहेतच आहेत. मग हे करायची गरज काय आहे? स्वतःची आयडिया बघितल्या तर त्याच्यामध्ये ते प्रायव्हेसी असते, त्यांचे व्हिडिओज नसतात, त्यांचं कायच नसतं. आणि त्यांचे कमेंट जर एवढे भारी भारी, जणू काय त्यांना जास्तच माहिती आहे. मग असा विषय. सोशल मीडिया <coughs> एवढं मात्र आहे, सोशल मीडियावरती यायचं म्हणलं की ह्या सगळ्या गोष्टींचं सहन तर करावंच लागणार आहे. काय लेणं देणं नसतं, काय लेणं देणं नाही आहे की काय कमेंट येते आणि काय चाललं आहे आणि कोण काय बोलतं आहे. त्यामुळं जे आहेत नवीन क्रिएटर आहेत किंवा काय आहेत, त्यांना एवढंच आहे, तुम्ही सोशल मीडियावरती जर अपमान सहन करू शकत असाल तरच सोशल मीडियावरती या, नाहीतर मग काही अर्थ नाही. माझे घरचे बघतील, माझे सासरचे बघतील, माझे शेजारचे बघतील, मी काय व्हिडिओ टाकला की असे असे घाण कमेंट येणार. लोकांना सोशल मीडिया म्हणजे काहीतरी वेगळंच झालेलं आहे. घाण हे तुम्हाला कमेंट येतच राहणार, जातच राहणार. ते जर तुम्ही सहन करू शकत असाल तर तुम्ही सोशल मीडियावरती या. हा फक्त सांगण्याचा मुद्दा असा आहे. कारण माझं स्वतःचं 8,000चं चॅनल सोडून दिलं, 4,000 प्लस चॅनल सोडून दिलं आणि एक 400 प्लसचं चॅनल होतं ते सोडून दिलं. आता 500पर्यंतचं आहे ते चॅनल आहे. प्लस मी टिकटॉकला 1 मिलियनचं होतं, ते बॅन झालं, ते वरूनच ते झालं, त्याचं मी काही नाही बोलत. त्याच्यानंतर इंस्टाग्रामवरचे मी 3 चॅनल काढली होती. एक जवळजवळ मला वाटते 58,000वरती, 58Kवरती गेलं होतं ते चॅनल. परत आत्ताचं 20.9 म्हणजे उद्या सकाळपर्यंत 21,000 हे फॉलोअर्स होतील. ह्याच्या अगोदरचं अनेक चॅनल. म्हणजे मी आजपर्यंत सोशल मीडियावरती फक्त मजा म्हणून मी आलेली.
किती चॅनल काढली, किती चॅनल मी सोडून दिली जागेवरच, मग नको आपल्याला नवीन काढायचं, काय उपयोग नाही, सोडून द्यायचं, हे असा विषय. पण असे ठराविक लोकं आहेत की सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी पैसे मिळवण्याचा जरिया आहे. तर तुम्ही एकच चॅनल ठेवताय तर सुंदर ये ये ना ये, सुंदर व्यवस्थित असं कंटेंट ठेवा, छान व्यवस्थित ठेवा. आणि जर कुणी काय कमेंट केल्या, काय केल्या तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ये येतेस का व्हिडिओमध्ये? तनू कुठं आहे, तनू कशी आहे? <laughs> नाहीच म्हणते, कुठे गेली आहे तिकडे? आगाव आहे, मोठी झाली आता. तर ते सगळं तुम्ही करू शकत असाल तर या, एवढंच बोलायचं आहे. कारण मला चार वर्ष वलडून गेली सोशल मीडियावरती आहे. जर ते पहिल्यापासून मी चॅनल ठेवलं असतं, पहिल्यापासून इंस्टाग्राम ठेवलं असतं, आज माहिती नाही किती लाख माझे सबस्क्रायबर असते. परत चालू करायचं, परत जोमानाचा हे करायचं. पण माझा मुद्दा तो नाहीच आहे. मी फक्त व्हिडिओ बनायची शौकीन आहे, मी व्हिडिओ बनवते आणि सोडून देते. मला बाकीचं काय लेणं देणं नाही. मॉनिटाईज झालं आहे माझं एक चॅनल, मला पगारही आलेला आहे, 3 पगारही घेऊन बसले, मॉनिटाईज झालेलं चॅनल आहे माझं, तरीही जागेवर सोडून दिलं. म्हणलं मला नको, आपल्यात गट्स आहेत, आपल्याला बोलण्याची स्किल आहे, आपण व्यवस्थित बोलतो आणि आपण गाणी इकडं तिकडं नॉर्मल जीवन जगून नॉर्मल आपल्या आयुष्याचं काय आहे ते बोलूनसुद्धा आपण चॅनल मॉनिटाईज करू शकतो. त्यामुळे आपलं चॅनल घाण करायची गरज नाही आहे. आणि जे चांगले क्रिएटर आहेत त्यांनी कमेंटकडं लक्ष देऊ नका. कमेंटकडं लक्ष देत बसलात, हिरो हिरोईनला पण आहेत कमेंट, त्यांना तर आपल्यापेक्षा जास्त ट्रोल केलं जातं. त्यामुळे नका लक्ष देऊ. कितीतरी लेडीज आहेत की डायरेक्ट ते घेतात आणि लावतात व्हिडिओला, हे बघ ह्यानं असं म्हणलं, त्यांना तसं म्हणलं, मग त्याचं उत्तर देत बसायचं गरज नाही आहे. त्याला मोठं तुम्ही का करताय? त्याचं लावण्याचं म्हणलं की त्याच्या ID privacy, त्याचं काय तोंड नाही का गाण नाही त्याच्यात, तरी पण तो टाकत असतो. त्यामुळे त्याचा काही विषय नाही. काय त्यांना काय मोठं काय असं काही हे करू नका. ते ज्या लायकीत आहेत त्यांना तिकडंच ठेवा, त्यांना इग्नोर करा. फक्त एवढंच मला बोलायचं होतं.